धरणगाव येथील लिटल ब्लॉसम इंग्लिश मीडियम स्कूल या सीबीएसई पॅटर्न असलेल्या इंग्रजी माध्यमाच्या अत्याधुनिक आणि प्रशस्त अशा आमच्या शाळेत प्लेग्रुप नर्सरी ज्युनियर के जी सिनियर के जी तसेच पहिले ते दहावीपर्यंतच्या पर्यंतच्या विद्यार्थ्यांच्या ॲडमिशन सध्या सुरू आहे आमच्या शाळेत विद्यार्थ्यांसाठी वेगवेगळे क्लब स्केटिंग कराटे फ्रेंच लँग्वेज फोनिक्स रोप मलखाम डान्स ड्रामा अशा विविध कलागुणांना वाव दिला जातो तर आजच भेट द्या लिटिल ब्लॉसम स्कूल धरणगाव जिल्हा जळगाव आमची इच्छा नसतानाही त्यांना अजित पवार पक्षात घेत आहेत त्याचा त्यांना पश्चाताप होईल नामदार गुलाबराव पाटील आमची इच्छा नसतानाही अजित पवार ज्यांना पक्षात घेत आहेत याबाबत त्यांना पुढे पश्चाताप होईल अशा शब्दांमध्ये पालकमंत्री गुलाबराव पाटील यांना टीका करत नाराजी व्यक्त केली आहे जळगावचे माजी पालकमंत्री गुलाबराव देवकर व माजी मंत्री सतीश अण्णा पाटील हे अजित पवारांच्या राष्ट्रवादी पक्षामध्ये प्रवेश करत आहेत त्याबाबत आज मंत्री गुलाबराव पाटील यांनी वक्तव्य केलं आहे जळगाव सिव्हिल हॉस्पिटलमध्ये आज एमआरआयचं या ठिकाणी उद्घाटन करण्यात आलं आहे ज्याप्रसंगी आदरणीय गिरीश भाऊ असतील किंवा खासदार मोदय आमदार राजीमा उपस्थित आहेत मला वाटतं जळगाव मध्ये ज्या सुविधा पाहिजेत त्या सगळ्या सुविधा मेडिकल कॉलेजच्या मार्फत या ठिकाणी करण्यात येतात त्याच्यामध्ये एम आर आय मशीन असेल काही दिवसानंतर आता सिटी स्कॅन मशीन पंचवीस दिवसांमध्ये दाखल होत आहे मिल्क बँक आहे रिप्लेसमेंट आहे स्टोनचं ऑपरेशन करायचं आहे या सगळ्या सुविधा मला तरी असं वाटतं उत्तर महाराष्ट्रामध्ये जळगावमध्ये ज्या आहेत त्या कुठेच नसतील अशा पद्धतीचं आमचं हॉस्पिटल या ठिकाणी तयार झालेलं आहे मशीनचं उद्घाटन केलेलं आहे आणि पाहणी पण केली आहे महाराष्ट्र राज्यामध्ये ऑपरेशन होती असं गिरीश पूर्वी या खात्याचे मंत्री होते आणि त्याच्यातले त्यांनी त्या मशीनीची माहिती घेतली की कोणत्या कंपनीचं आहे त्यामुळे असं काही करण्याची गरज राहिलेली नाही आहे कोणाचं ऑपरेशन करण्याची गरज नाही आप ते पेशंट आमच्याकडे येत आहेत जळगाव जिल्ह्यात ऑपरेशन होते शरद पवार विधानसभेत लोकसभे हे बघा तसं म्हणायला घेतलं तर ज्या लोकांची आमच्या विरुद्ध कॉन्टेस्ट केलं त्या लोकांना पक्षामध्ये घेणं माझ्या मतेप्रमाणे हे उचित नाहीये पण आता शेवटी ज्याची त्याची बाजू आहे पण काही लोक जे येत आहेत ते फक्त पक्ष वाढवण्याकरता येत नाहीये तर त्यांनी केलेली जी घाण आहे ती घाण दाबण्याकरता येत आहेत आणि काही दिवसानंतर त्यांच्या लक्षामध्ये येईल की आपण येत घेतल्यानंतर पश्चाताप झाला की फायदा झाला अजितदादा पवार झालो होतील ना वाट बघा पण असंही असंही म्हटलं जातं की एका एका वेळेस छगन भुजबळ हे मुख्यमंत्री होऊ शकतील पण अजितदादा नाही असं संजय राऊत म्हणतात संजय राऊत काही फार मोठे शास्त्रज्ञ किंवा भविष्यकार नाहीये त्याच्यामुळे त्यांच्या बोलण्याला काही अर्थ नाही आहे ते पुढे खासदार होतील की नाही हे त्यांनी पहिले आपलं तपासावं पासगाम सारखा हल्ला झाला असताना मोदी नऊ नऊ तास सेलिब्रिटी सोबत मुंबईत येऊन चर्चा करतात अशी त्यांनी टीका केलेली आहे संजय राऊत जे पंतप्रधान अर्धा दौरा सोडून येतात ते का ते बोलत नाही हेच का बोलतायत मला तरी असं वाटतं की